चटपटीत चटाकेदार पाणीपुरी. पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. पाणीपुरी कोणाला आवडत नाही असं होतच नाही. तर आज आपण इथे स्ट्रीट स्टाईल चटपटीत पाणीपुरी बनवणार आहोत. पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी, गोड पाणी, त्यासाठीचा आलू मसाला हे सगळं आज आपण इथे बनवणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपण गोड पाणी म्हणजे चिंचेची चटणी बनवू. तर इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. या वाटीने मी एक वाटी चिंच घेऊन स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये 2 तास भिजत ठेवली होती. वजनी प्रमाण म्हणाल तर इथे मी 50 ग्रॅम चिंच घेतलेली आहे. गरम पाण्यात अशी चिंच घातल्यामुळे ती लवकर भिजते आणि त्याचा पल्पही छान निघतो. इथे मी ही चिंच 2 तास गरम पाण्यात भिजवून घेतली आहे. चिंच छान मऊ भिजली गेलेली आहे. आता याचा आपण पल्प काढणार आहोत. तर ही चिंच मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. चिंच मिक्सरच्या भांड्यात घालत असताना सगळं पाणी यामध्ये घालायचं नाही, तर अगदी थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि उरलेलं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. हे उरलेलं पाणी कधी वापरायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे मी ही चिंच मिक्सरला छान अशी फिरवून घेतलेली आहे. आता ही चिंचेची पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर अशा गाळण्यामध्ये ही चिंचेची पेस्ट घालायची आहे आणि चिंच गाळून याचा सगळा पल्प आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने चिंच आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पल्प बाजूला होतो आणि चिंचेचा चोथा एका बाजूला होतो, म्हणजे वरती राहतो. चिंचेचा सगळा पल्प गाळून झाल्यानंतर जो चोथा शिल्लक राहतो त्यामध्ये जे आपण मगाशी पाणी ठेवलेलं होतं त्यातील पाणी घालायचं आहे. परत एकदा मिक्स करायचं आहे आणि ते गाळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे, म्हणजे यातील सगळा पल्प आपल्याला मिळेल. तुम्ही इथे बघू शकताय इतका चोथा माझा शिल्लक राहिलेला आहे. गाळल्यानंतर उरलेल्या चोथ्यामध्ये मी 2 ते 3 वेळा पाणी घालून मिक्स करून गाळून घेतलेला आहे. यातील सगळा पल्प निघालेला आहे आणि इतकाच चोथा आपला शिल्लक राहिलेला आहे. आता हा चोथा तुम्ही फेकून देऊ शकता. गाळून घेतल्यानंतर इथे आपल्याला छान असा चिंचेचा पल्प मिळालेला आहे. आता याला आपण थोडं हलवून घेऊयात. हलवल्यानंतर हे मला थोडं दाटसर वाटत आहे, म्हणून यामध्ये आपण अजून अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. आत्ता जरी हे पातळ वाटत असलं तरी जसजशी चटणी तयार होते तसतसं हे परत दाटसर होतं. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये याला उकळी येते. पल्प असा उकळून घेतल्यामुळे याची शेल्फ लाईफ वाढते. याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर जितकी आपण चिंच घेतली होती तितकंच गूळ यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर एक वाटी चिंच घेतली होती तर त्याच वाटीने मी इथे एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. 50 ग्रॅम चिंचेसाठी पाव किलो गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आता गूळ घातल्यानंतर याला सतत हलवत यातील गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर यातील गूळ तळाला चिटकू शकतं. सगळा गूळ विरघळला गेला. आता चमचा काढायचा आहे आणि याला एक उकळी काढायची आहे. उकळी यायला सुरुवात झाली की गॅस कमी ते मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती याला 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती उकळून घेतल्यानंतर बघा याला छान असं दाटसरपणा आलेला आहे, छान शायनिंग आलेलं आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालू. 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा काळं मीठ. काळं मीठ नसेल तर तुम्ही इथे साधं मीठ घातला तरीही चालेल. सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात आणि अजून एक 3 ते 4 मिनटं हे शिजवून घेऊयात, म्हणजे मसाल्यातील कच्चेपणाही निघून जाईल. अजून एक 3 ते 4 मिनटं हे शिजवून घेतल्यानंतर सगळे मसाले छान एकजीव झाले आहेत. परफेक्ट दाटसर झालेला आहे, छान शायनिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आत्ता जरी ही चटणी पातळ वाटत असली तरी ती थंड झाल्यानंतर थोडी अजून घट्ट होते. आता गॅस बंद करूयात आणि ही चटणी पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ही चिंच गुळाची चटणी तुम्ही कोणत्याही चाटसाठी वापरू शकता. आता ही चिंच गुळाची चटणी थंड झाल्यानंतर स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता. 6 महिने याला अजिबात काहीही होत नाही. फक्त चाट बनवण्यापूर्वी ही बरणी अर्धा तास आधी फ्रीजमधून काढून ठेवा आणि नंतर वापरा. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही चटणी अजूनच घट्ट होते. तर चाट करताना हवी तेवढी चटणी बाजूला काढून घ्या, त्यामध्ये हवं तेवढं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या आणि नंतर चाटसाठी वापरा. चिंचेची चटणी तयार झाली. आता पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी बनवू. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे 1 वाटी पुदिन्याची पानं. इथे मी पुदिना स्वच्छ धुवून स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता पुदिन्याच्या दुप्पट आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरीची कोवळी कोवळी देठही घ्या, कारण याचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो. सोबतच 1 इंच आल्याचे तुकडे आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच तुम्हाला पुदिना थोडा जास्त आवडत असेल तर इथे तुम्ही पुदिनाही जास्त वापरू शकता. आता याची आपल्याला चटणी बनवायची आहे, तर हे सगळं आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घेऊ. तसंच यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमचा चाट मसाला, सोबतच यामध्ये आपल्याला एका लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालून याला एकदम बारीक वाटून याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे.
पाणी घालताना यामध्ये थंडगार पाणी घाला, कारण यामुळे चटणी काळी पडत नाही, छान हिरवीगार आहे तशी राहते. आता यामध्ये मी काळं मीठ घालायला विसरले होते, तर 1 चमचा यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक असं वाटून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही सगळी पेस्ट आपल्याला एका पातेल्यात किंवा एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला भरपूर असं गार पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला भरपूर अशी पेस्ट चिकटली होती, म्हणूनच यामध्ये मी थंडगार पाणी घातलेलं आहे आणि ते मिक्स करून मी यामध्ये घालून घेते. पाणी घालताना माठातील किंवा फ्रीजमधलं तुम्ही घालू शकता, फक्त ते एकदम थंड म्हणजे चिल असावं. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट पाणी थोडं पातळच असतं, तर यामध्ये आपल्याला अजून थोडं थंड पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे आपलं मस्त असं तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे. काय छान हिरवा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच पाण्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खारी बुंदीही घालू शकता, पण या पाण्यामध्ये खारी बुंदी घातली तर थोड्या वेळानंतर ती मऊ पडते, म्हणून मी या स्टेजला यामध्ये खारी बुंदी घालत नाही. मी वरूनच खारी बुंदी सर्व करते. पाणीपुरीसाठीचं तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे. आता हे थोड्या वेळाकरता आपण बाजूला ठेवूयात. आता पाणीपुरीसाठीचं स्टफिंगसाठी जो आलू मसाला लागतो तो आलू मसाला बनवूयात. तर इथे मी 2 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता याला आपल्याला रफली मॅश करून घ्यायचं आहे. खूप मॅश करायचं नाही, रफलीच याला मॅश करून घ्यायचं आहे. हाताने मॅश करून घ्या किंवा असं काट्या चमच्याने याला रफली मॅश करून घ्या. बटाटे रफली मॅश करून घेतले. आता यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला आलू मसाला तयार झाला. अगदी साधा मी इथे आलू मसाला तयार केलेला आहे. असाच आलू मसाला मला आवडतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये चाट मसालाही घालू शकता. चांगलं मिक्स करून घेतलं. इथे आपला आलू मसाला तयार झाला. आता हा आलू मसाला पण थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूयात आणि पाणीपुरीसाठीच्या लागणाऱ्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर अशा या पाणीपुरीसाठीच्या तळायच्या पुऱ्या तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी आरामात मिळतील. तर इथे मी पाव किलो या पुऱ्या घेतलेल्या आहेत. आता इथे तुम्ही या तळायच्या पुऱ्याही घेऊ शकता किंवा ऑलरेडी तळलेल्या पुऱ्याही मिळतात त्याही घेऊ शकता. आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यातील 4-5 पुऱ्या एकाच वेळी तेलात सोडून दोन्ही बाजूने छान तळून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस मध्यम करायचा आहे आणि या पुऱ्या उलटून पालटून दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या छान तळल्या गेल्या, छान अशा टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. या पुऱ्या तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन या पुऱ्या तळून होतात. आता या तळलेल्या पुऱ्या आपण तेलातून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेऊ.
पुऱ्या तळून झाल्या, गोड पाणी, तिखट पाणी, आलू मसाला सगळं तयार झालेलं आहे. आता आपण पाणीपुरी सर्व करूयात. पाणीपुरीसाठी इथे मी बारीक शेव, आलू मसाला, खारी बुंदी, बारीक चिरलेला कांदा, गोड पाणी, तिखट पाणी आणि तळलेली पुरी. हे सगळं बघून पाणीपुरीचा थेला वाटत आहे ना? आता आपण पाणीपुरी सर्व करूयात. तर पुऱ्या अशा बोटाने मध्ये फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे यामध्ये आपल्याला मसाला आणि पाणी व्यवस्थित भरता येईल. आता तुम्ही एक एक पाणीपुरी बनवून द्रोणमध्ये सर्व करणार असाल तर तसंही करू शकता, पण मी एकावेळी 5-6 पुऱ्या असं ताटामध्ये घेऊन त्यामध्ये सगळं भरून पाणीपुरी सर्व करते. तुम्हाला जसं हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणीपुरी सर्व करू शकता. आता या पुरीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बेसला थोडा थोडा आलू मसाला घालून घ्यायचा आहे. सगळ्या पुऱ्यांमध्ये आलू मसाला घालून झाला की आता यामध्ये आपल्याला थोडी थोडी खारी बुंदी घालून घ्यायची आहे. खारी बुंदी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे गोड पाणी आणि तिखट पाणी घालायचं आहे. तिखट पाणी थोडं जास्त घाला, कारण यानेच पाणीपुरी चवीला खूप छान लागते. सगळ्या पुऱ्यांमध्ये गोड पाणी, तिखट पाणी घालून घेतलं. तर सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक शेव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही पाणीपुरी सर्व करायची आहे. मस्त चटपटीत चटाकेदार पाणीपुरी तयार झाली. तर आजची ही पाणीपुरीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.